इचलकरंजीत 11,000 महिलांच्या उपस्थितीत रंगला हरिपाठचा जागर. ऐतिहासिक दिंडीनं नागरिकांच्या डोळ्याचं फिटलं पारणं. विठू माऊलीचा अखंड नामजप, टाळ मृदुंगांचा निनाद, हजारो पताका आणि भक्तिरसात न्हावून निघालेली वस्त्रनगरी अशा भक्तिमय वातावरणात तब्बल 11,000 महिलांच्या उपस्थितीत न भूतो न भविष्यती असा हरिपाठ आणि भव्य असा दिंडी सोहळा इचलकरंजी वासियांनी याची देही याची डोळा अनुभवायस मिळाला. निमित्त होते ज्ञानेश्वरी परिक्षरण शुद्धीकरण दिनाचे. आमदार प्रकाश आवाडे यांची संकल्पना व डॉक्टर राहुल आवाडे यांचे मार्गदर्शनाखाली श्री काळामारुती आरती भक्त महिला मंडळ यांच्या वतीनं हा अनोखा सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं प्रति पंढरी वारीची अनुभूतीच इचलकरंजीत पाहायला मिळाली.
ज्ञानेश्वरी परिष्करण शुद्धीकरण दिनाच्या निमित्ताने संतांचे विचार घरोघरी पोहोचावेत आणि समाज सृजनशील निकोप विचारांचा व्यसनमुक्त व्हावा यासाठी श्री काळामारुती आरती महिला भक्त भजनी मंडळांच्या माध्यमातून एकाच वेळी तब्बल 11,000 महिलांच्या उपस्थितीत इचलकरंजी येथे रविवारी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा हरिपाठ सामुदायिक पठण व भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, हरिभक्त परायण सदाशिव उपासे महाराज, आमदार प्रकाश आवाडे, किशोरी आवाडे, डॉक्टर अतुल आवाडे, मौसमी आवाडे यांच्या हस्ते ज्ञानेश्वर माऊली यांच्या प्रतिमेचं व पालखीचं पूजन करून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच इचलकरंजीत भव्य दिव्य प्रमाणात हा सोहळा संपन्न झाला. संपूर्ण वस्त्रनगरी विठ्ठल नामाच्या गजरात तल्लीन झाली होती. दिंडी सोहळ्यात बालचमूंसह आबालवृद्ध, तरुणी, महिला संत महात्म्यांच्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. असंख्य महिलांनी डोक्यावर तुळशी वृंदावन विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली होती, तर हजारो पताका आणि 151 पकवाजाने वातावरणात वेगळीच रंग भरला होता. पंढरीच्या विठ्ठल मंदिराची प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधत होती. त्याचबरोबर रथामध्ये संतांच्या वेशभूषेतील बालचमू विराजमान होते. तब्बल 5 किलोमीटर लांबीच्या या दिंडीचे पहिले टोक महात्मा गांधी पुतळा येथे तर शेवटचे टोक KATP मैदान येथे होते. या सोहळ्यात शहर व परिसरातील सर्वच भागातील भजनी मंडळ, महिला, वारकरी संप्रदायातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही दिंडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, श्री शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबाद चौक, महात्मा गांधी पुतळा, सुंदरबाग मार्गे श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृह चौक येथे आल्यानंतर या ठिकाणी प्रसाद वाटप होऊन सोहळ्याची सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.